मित्रांनो, डोक्यावर टक्कल पडल्याने या प्रसिद्ध अभिनेत्याला इंडस्ट्रीमध्ये मिळत नाही काम, तर कोण आहे हा अभिनेता हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बॉलिवूडचे सुप्रसिद्ध अभिनेते विनोद खन्ना यांचा मुलगा अक्षय खन्ना हे हिंदी चित्रपटसृष्टीतील एक प्रसिद्ध नाव आहे. त्याने आपल्या कारकिर्दीत अनेक चित्रपट दिले, पण तरीही त्यांना आपल्या वडिलांसारखी प्रसिद्धी मिळू शकली नाही. मात्र त्याने नेहमीप्रमाणे आपल्या अभिनयाने चाहत्यांची मनं जिंकली आहेत. ताल, दिल चाहता है किंवा दृश्यम 2, प्रत्येक वेळी त्यांच्या दमदार अभिनयाने एक वेगळी छाप पाडली. दिवंगत अभिनेते विनोद खन्ना यांचा मुलगा असल्याने अक्षय खन्नाने सिनेसृष्टीत करिअर करण्याचं ठरवलं. त्यामुळे विनोद खन्ना यांनी त्यांच्या मुलासाठी हिमालयपुत्र हा चित्रपट बनवला. मात्र या सिनेमाची जादू प्रेक्षकांवर चालली नाही, पण अक्षयने केलेला अभिनय सर्वांनाच आवडला. या चित्रपटानंतर त्यांनी बॉर्डर, आ अब लौट चले, ताल, दिल चाहता है, हलचल, गांधी माय फादर, हमराज, हंगामा, दृश्यम 2 असे अनेक चित्रपट केले. आपल्या करिअरच्या सुरुवातीच्या काळात अक्षयचं नाव करिश्मा कपूर याच्याशी जोडलं गेलं. करिश्माचे वडील रणधीर कपूर यांनी अक्षय खन्नाचे वडील विनोद खन्ना यांच्यासोबत दोघांच्या लग्नाबद्दलसुद्धा बोलणी केली होती, पण करिश्माच्या आईला हे नातं मान्य नव्हतं. यशाच्या शिखरावर असलेल्या आपल्या मुलीनं करिअर तिच्या लग्नामुळे कुठेही थांबू नये असं आपल्या आईला वाटत होतं. त्यामुळे दोघांचंही लग्न होऊ शकलं नाही. त्यानंतर अक्षयचं नाव ऐश्वर्यासोबतसुद्धा जोडलं गेलं. तर अक्षयचा स्वभाव अगदी प्रामाणिक असला तरी केस गळणे आणि अकाली टक्कल पडणे यामुळे त्याचा आत्मविश्वास कमी झाला. 2007मध्ये कॉफी विथ करण या शोमध्ये आपले केस गळत असल्याचं अमान्य केलं, परंतु टक्कल पडल्यामुळे आपल्याला किती परिणाम झालं हे स्वीकारण्यासाठी त्याला जवळजवळ 10 ते 12 वर्ष लागली. तर आपण कसे दिसतो याकडे लक्ष देणे हा एक अभिनेता म्हणून खूपच महत्त्वाचा आहे. वयाच्या 19व्या 20व्या वर्षी कोणासोबतही असं घडणं ही सर्वात निराशाजनक गोष्ट आहे. मी खरंच खूप उद्ध्वस्त झालो आहे, असं अक्षय यावेळी म्हणाला. आणि टक्कल पडल्यामुळे माझ्याकडनं बरेचसे चित्रपट गेले याचीसुद्धा कबुली अक्षय खन्नाने यावेळी दिली आहे. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.